दाखवायचंय.
डोळे बघ.
आयो, तुझे दोली ऐश्वर्या राय सारखी आहेत.
आणि ह्याचे बघ, ह्याचे बघ, ते सारखे.
तिचे तिचे एलियन सारखे आहेत का? हिचे कसल्या मांजरासारखे.
काय माहित.
वा वा, क्या आखे है. ओ ग ओ.
होय, कन्याकुमारी वैष्णवी देवी.
कुठं कुठं जाऊन आला?
वैष्णवी देवीला.
दूध घेऊन. शंभो म्हणा, शिव शंभो, हर हर शंभो, जय करा शंभोला.
ये की.
काय चाललंय तुमच्या दोघाचं? काय करता? मातीत माती खेळता? गावाकड फुल फुल एन्जॉय चालू आहे. छान असं दोघं खेळतायत इथं. मी बसले झाडाखाली. अरे चा, कसं झालं? आम्ही आता तयार होऊन बसलोय. कुठं जायला?
मंदिरात.
महादेवाच्या मंदिरात. तर काल आहुनला काम होतं, सोमवारचं आम्हाला जायलाच भेटलं नाही. तर आज नागपंचमीचं चला म्हणलं जाऊया. तर आमचे सगळे घरातले कामं आवरून घेतले आणि पप्पा गेलेत मोटर चालू करायला. आम्ही बसलोय वाट बघत, बाळांचे पप्पा. तर तुम्हाला वाटेल माझे पप्पा.
आई,
<laughs> पाणी झालंय भरून, आता चला निघूया. तर अगोदर मी ते मंदिर आपल्या ब्लॉगमध्ये दाखवलेलंच आहे, पण आज एकदा दाखवते. आम्ही जाणार आहे. अं? कुठे जाणार आहे लाडू?
कधी?
खाली जय बाप्पा करायला जाणार आहे आम्ही. शंभोकडे जाणार आहे, शंभो.
ए कोल्या, काय बोलतो
I more more more.
अजून काय म्हणून गुच्चुडू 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 गुच्चुडू.
मोर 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 कॅप्चर झाला मोर.
हॅलो नाही, हॅलो नाही, नाही मोर तर चोर होईल आपला.
इंग्रजकालीन कॅनल, सोलर सिस्टीम. अयो किती भरपूर झालंय हो सोलर आमच्या गावचं.
सोलर शेती
कधी झालंय? आता झालंय का?
मला ट्रॅक्टर
कोणतं?
इथं पण हीच लावला असतं तर इथं का सोडून थोडी अजून लाईट.
मंदिरामध्ये आलेलो आहे आम्ही. हे बघा मंदिर.
ये की. स्टार्ट.
मी वाजवतो पुन्हा एकदा.
आहा, काय डेंजर लागलं. जय करा
जय करा.
शंभो म्हणा, शिव शंभो, हर हर शंभो, जय करा शंभोला. छान असा मंदिरामधून व्ह्यू दिसतोय. केळीचे बाग आहे तिकडं, खाली ड्रॅगन फ्रूटचं बाग आहे, इकडं डाळिंबाचे बाग आहेत. डोंगराळ भाग आहे तरी घरं कसे आहेत बघा, आणि बाग आहे ती जमीन. ए पाठीमागं काय आले बघ. ए लाडू लाडू, ए थांब थांब थांब, नको उडवू, बसू दे. दाखवायचंय. आयो तुझी डोली ऐश्वर्या राय सारखी आहेत,
आणि ह्याचे बघ, ह्याचे बघ ते सारखे.
तिचे तिचे एलियन सारखे आहेत का? हिचे कसल्या मांजरासारखे.
काय माहित.
वा वा क्या आखे हे. ओ ग ओ, बघितलं की डोले इकडं पप्पाचे डोले बघा. भक्ती आली आली, भक्ती आली. भक्ती म्हणतो का? घुगऱ्या खाल्ल्या का भक्तीच्या?
मग ए बघते
हा तुझ्या बाणन तू घुगऱ्या खाल्ल्या का?
आ बघते.
हा देवा देवा.
असलं शेकल आता असं वाटतं ती डोंगराचे दगड आहे. ते ना ते छान.
एकाच माळाला का चक्क माळाला.
<laughs>
देवी. होय, कन्याकुमारी विष्णू देवी.
कुठे कुठे जाऊन आला?
विष्णू देवीला.
बापरे, लांब गेलते की.
होय, लय लांब गेलतो.
दहा दिवसाची आता आपलाच नंबर आहे.
दहा दिवस दहा दिवस ट्रिप होती.
आता बस.
<laughs>
गेल्या वर्षी वैष्णवी देवीला घालवलं, आपलं सॉरी काशीला घालवलं.
काशीला गेलतो, काशीला.
नाही मारत.
नाही येत, नाही येत नाही. काशीला गेलतो गेल्या वर्षी.
कधी कधी जायला कधी कधी
आ? आमची सांगोलची जोड आली, ती जोड यायची ह्या वर्षी जाऊया म्हणून.
जाऊ बाई ते.
दूध घेऊन
आवरा आवरा जायला पाहिजे
<laughs> झोका खेळायला भेटलं पंचमीचा. बाई पंचमीचा झोका, काय हा प्रकार.
माऊली जय बाप्पा लावून आला माऊली. मग तू काय खेळलं तुझा का खेळलं
आ खेळले की झोका
तुझे खेळले का दादा फोटो आहे दादा
खेळले थोडं.
पण माझी मजा झाली.
डिस्क्यो डिस्क्यो
मम्मा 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 मम्मा
सगळ्या सम्राट खेळा.
रोड भारी झालाय. डिस्क्यो डिस्क्यो.
असं वाटतंय स्प्रिंग.
छान असा मंदिरामधून व्ह्यू दिसतोय. केळीचे बाग आहे तिकडं, खाली ड्रॅगन फ्रूटचं बाग आहे, इकडं डाळिंबाचे बाग आहेत. डोंगराळ भाग आहे तरी घर कसे आहेत बघा, आणि बाग आहे ती जमीन. ए पाठीमाग काय आले बघ. ए लाडू लाडू, ए थांब थांब थांब, नको उडवू, बसू दे.